बनावट नोटा प्रकरणी पोलीस ऍक्शन मोड मध्ये तीन आरोपी अटक तर दहा हजारांच्या बनावट नोटा जप्त बीड मधील बनावट नोटा प्रकरणी पोलिसांनी तपासाची चक्र गतीवान केले या प्रकरणातील पाच आरोपींपैकी तीन आरोपींना पोलिसांनी बेड्या घेतल्या तर त्यांच्याकडून दहा हजारांच्या बनावट नोटा जप्त केल्या बीड शहर पोलीस ठाणे हाती बनावट नोटा चलनात आणल्या जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती याच अनुषंगाने साबळा रसत पोलिसांनी सुरुवातीला दोन आरोपींना अटक केली त्यातील एक आरोपी अल्पवयीन होता या प्रकरणातील मुख्य सूत्रधार मनीष क्षीरसागर मात्र अद्यापही फरार आहे पोलिसांनी पकडलेल्या आरोपींकडून एक प्रिंटर गावठी कट्टा दहा हजारांच्या बनावट नोटा जप्त केला या बनावट नोटा पुण्यातील सिंहगड महाविद्यालय परिसरात चलना करण्याचा प्रयत्न केला जात होता दरम्यान यात मोठं रॅकेट असण्याची शक्यता असून पोलीस अधिक तपास करतायत बनावट नोटा प्रकरणामध्ये मनीष क्षीरसागर हा प्रमुख आरोपी आहे सूत्रधार आहे तो फरार आहे परंतु तो ज्या पद्धतीने त्याच्या नोटा ह्या बाजारात आणणार होता खऱ्या म्हणून वापरणार होता त्यासाठी त्याने जे नेटवर्क तयार केलं होतं त्याचा जो पहिला म्होर्के आहे प्रवीण गायकवाड पुण्याहून त्याला आमच्या टीमने काल अटक केलेला आहे आणि त्याच्याकडून आपल्याला साडेआठ हजार रुपयाच्या बनावट चेंडूलोटा सुद्धा जप्त केलेल्या आहेत आणि या कामी त्याला एक पिस्टल पुरवण्यात आलं होतं मनीष क्षीरसागर यांच्याकडून ते पिस्टल आपण जप्त केलेलं आहे या प्रकरणामध्ये सिंहगड ही कॉलेज आहे का सिंहगड सिंहगड कॉलेजला प्रवीण गायकवाड हा काम करतो आणि तेथे दलाली किंवा ॲडमिशन करून देणे अशा प्रक्रियेत तो असतो अशी प्राथमिक माहिती आहे आणि अशा ऍडमिशन प्रक्रियेमध्ये अशा प्रकारच्या नोटा त्यांना त्या वापरायच्या होत्या या सगळ्या टीमला आणि त्या संदर्भात अधिक आपण माहिती घेत आहोत तर सर्वप्रथम या नोटा कशा प्रकारच्या चॅनलात आणता येतील यासाठी मनीष क्षीरसागर आणि त्याचे इतर साथीदार आहेत या लोकांनी बीड शहरामध्ये पेट्रोल पंपावर आदी ठिकाणी किराणा दुकानात या नोटा चलनात आणण्याचा प्रयत्न केला ज्यावेळेस या नोटा बेमालूमपणे चलनात यायला लागल्या आणि सुरुवात झाली तेव्हा मात्र यांनी अशा प्रकारच्या मोठ्या डील कुठे होऊ शकतात यासाठी प्रवीण गायकवाड या मोहऱ्याला पकडलं होतं त्याला आपण अटक केलं आहे एकूण पाच आरोपी याच्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत आणि तीन आरोपी अटक आहे अजून दोन आरोपी अटक करणे बाकी आहे आणि इतरही काही संशयित नावे आहेत पण त्याचा तपास चालू आहे